तुमचा जन्म शनिवारी झालाय का? जर हो तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शनिवारी जन्म घेणाऱ्या व्यक्तींना शनिग्रहाचा खास प्रभाव लाभतो. पण लक्षात ठेवा, शनी हा केवळ मंदगती, दुःख, संकट यांचा ग्रह नाहीये, तर तो कर्म, न्याय, परिश्रम, संयम, शिस्त आणि प्रतिफळ यांचा राजा आहे. म्हणूनच शनिवारी जन्मलेले लोक वेगळेच असतात. त्यांची जाणीव, त्यांची मेहनत, त्यांची सहनशक्ती इतरांपेक्षा जास्त असते. पण त्याचबरोबर त्यांनी काही चूक केली तर त्यांच्या जीवनात शनीची कडक परीक्षाही सुरू होते. काही लोक म्हणतात शनिवारी जन्म म्हणजे आयुष्यभर त्रास, पण असं नाहीये. खरं तर शनिवारी जन्मलेल्यांना शनिदेवाची विशेष कृपा मिळत असते. जर त्यांनी काही गोष्टी कटाक्षाने पाळल्या, जसं की शनिवारी जन्मलेल्या लोकांनी शनिवारी काळ्या वस्त्राचा सन्मान केला, गरजूंना तेल, काळे उडीद, लोखंड, काळी चप्पल यांचं दान केलं, शनी मंदिरात तेलाचा दिवा लावला तर त्यांच्या आयुष्यातील संकटं दूर होतात. पण जर त्यांनी अहंकार, आळशीपणा, फसवणूक, खोटेपणा, कपट या गोष्टी अंगीकारल्या तर शनिदेव कठोर शिक्षाही देतात. शनिवारी जन्मलेल्या लोकांनी काही विशिष्ट उपाय करणं गरजेचं आहे, जसं की शनिवारी सकाळी पिंपळाला पाणी घालणं, काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घालणं, कामगार किंवा मजदूर वर्गाला मदत करणं, तसेच ओम शम शैनेश्वराय नमः हा शनी मंत्र कमीत कमी एकशे आठ वेळा जप करणं. हे उपाय तुमच्या नशिबातले अडथळे कमी करू शकतात. असं म्हटलं जातं, शनिवारी जन्मलेल्यांना आयुष्यात यश उशिरा मिळतं, पण ते दीर्घकाळ टिकतं. या लोकांमध्ये विलक्षण सहनशक्ती, चिकाटी, अभ्यासू वृत्ती असते. हे लोक उत्तम वकील, शिक्षक, वास्तुविशारद, न्यायालयीन अधिकारी, वैज्ञानिक, आध्यात्मिक मार्गदर्शक या गोष्टीपैकी कोणत्याही गोष्टीत कौशल्य प्राप्त करू शकता. पण त्यांना धैर्य हवं असतं, कारण शनीचे फळ नेहमी विलंबाने मिळते. म्हणून हे लोक जर लवकर वैफल्यग्रस्त झाले तर शनीचा बोजा अधिक वाढतो. शनिवारी जन्मलेल्या लोकांनी वेळेचं फार काळजीपूर्वक नियोजन करायला हवं. त्यांनी उशिरा झोपणं, आळस करणं, काम पुढे ढकलणं या सवयी सोडल्या पाहिजेत, कारण शनी शिस्तप्रिय ग्रह आहे. कोणतीही गलथान वृत्ती त्याच्या डोळ्यात खुपते. म्हणूनच तुम्ही जर रोज सकाळी अंघोळ करून शनी गायत्री मंत्र म्हटलं किंवा शनीला अंगारा, काळं उडीद, निळं फूल अर्पण केलं तर तुमचं आयुष्य निश्चितच सुधरू शकतं.
शनिवारी जन्म म्हणजे शनीची कृपा मिळवण्याची सुवर्ण संधी. पण शनी मौशार नाही, त्याला प्रामाणिकपणा, साधेपणा, कठोर परिश्रम हवे असतात. म्हणून शनिवारी जन्मलेल्यांनी माणुसकी जपली पाहिजे, सत्य बोललं पाहिजे, कुणावरही अन्याय करायला नको आणि हनुमंताची आराधना फारच फायदेशीर आहे. हनुमंत शनी देवतेला वश करणारे देव मानले जातात. म्हणूनच दर मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालिसा म्हणणं खूप फायदेशीर ठरू शकतं. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती जर उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Lokmat Bhaktiच्या फेसबुक पेजला लाईक, इंस्टाग्राम पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.